पण बाहेरनं लोक घेण्यावरनं भाजपाला नेहमीच टीकेचं धनी व्हावं लागतं की म्हणजे आताही जेव्हा तुमच्या राजकीय विरोधकांकडून टीका होते की तुम्ही पक्ष वाढवा, तुम्ही इतर पक्षातनं कशाला लोक घेताय, तुम्ही म्हणजे जसं राज ठाकरे म्हणतात तुम्ही इतर इतरांची मुलं मांडीवर का घेताय?
मला एवढंच सांगा, पक्ष वाढवा म्हणजे मॅन्युफॅक्चर करता येतात का नेते? मॅन्युफॅक्चर होतात का? कुठल्या तरी पक्षातनंच आलेले आहेत ना. राज ठाकरेंच्या पक्षात कुठनं लोक आले? ते काय त्यांनी मॅन्युफॅक्चर केले? शिवसेनेतनंच आले. शिवसेनेत कुठनं लोक आले? कुठल्या तरी पक्षातनंच आले ना. लोक काय मॅन्युफॅक्चर थोडी होतात. आम्ही होम, आमची एकच पार्टी अशी आहे ज्या पार्टीत आजही सत्तर ऐंशी टक्के लोक होमग्रोन आहेत आणि दहा टक्के लोक हे वीस वीस वर्ष पक्षात आहे, बाहेरून आले असले तरी. आता आपण जर आमच्या तिकिटांचं विश्लेषण केलं तर आमचे किमान नव्वद टक्के उमेदवार ॲव्हरेज हे होमग्रोन आहेत. दहा टक्के आमच्याकडे आयातीत आहेत किंवा आमच्या पक्षात आलेले आहेत.